नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मागील 10 दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये आपण अंदाज दिला होता की 20, 21, 22, 23 आणि 24 या तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आणि त्याची सुरुवात ही कालपासून झाली. काल दक्षिण महाराष्ट्रामधील सोलापूर, कोल्हापूर व पुणे या भागामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस पडला व आज 21 तारीख, 21 ऑक्टोबर म्हणजे आज तो पाऊस उत्तरेकडे सरकत आहे. तो पाऊस आज बीड, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, नगरमधील पाथर्डी, शेवगावमध्ये हा पाऊस तुरळक ठिकाणी मध्यम पडेल व संभाजीनगरमधील कन्नड, फुलंब्री, सोयगाव, वैजापूर या भागात तुरळक ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. मित्रांनो, आज 21 ऑक्टोबरला तुरळक ठिकाणी विरळ स्वरूपात पाऊस पडेल. मात्र उद्या 22 ऑक्टोबरपासून दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी जो अतिजोरदार देखील पाऊस पडू शकतो व 23 तारखेला हा पाऊस नाशिक साईडकडे सरकणार आहे, मालेगाव, नांदलगाव, वैजापूर ह्या साईडकडे व पुढील 21, 22, 23 या 2-3 तारखेला हे 3 दिवसात पाऊस हा उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी असेल खानदेशकडे, कारण हा पाऊस अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे हा पाऊस दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त असेल. मात्र 25 तारखेला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमजवळ सक्रिय होत आहे. त्याचा अंदाज पुढील व्हिडिओमध्ये देऊ. हा अंदाज आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.